नांदुऱ्यात चोरीच्या 8 दुचाक्या जप्त, एक आरोपी गजाआड. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. आरोपीच्या घरी आढळल्या चोरीच्या दुचाक्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नांदुरा येथून चोरीच्या 8 दुचाक्या जप्त केल्या आहेत. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आज 6 ऑगस्टला नांदुरा येथील खैवाळीत राहणारा इम्रान शहा दिलदार शहा वय वर्षे 26 याला अटक करून त्याच्या घरी छापा मारून ह्या चोरीच्या दुचाक्या जप्त केल्या आहेत. यामध्ये 4 होंडा शाईन, 2 डिलक्स, 1 फॅशन प्रो आणि 1 स्प्लेंडर दुचाक्यांचा समावेश आहे. या दुचाक्या खामगाव, मलकापूर, अकोला येथून चोरी गेलेल्या आहेत. पोलीस आरोपी इम्रान शहा याची कसून चौकशी करीत असून या प्रकरणात दुचाकी चोऱ्यांचे एक मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही कारवाई LCBचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांच्यासह API Rupesh Shakkarge, head constable Purushottam Adhav, Naik police constable Ganesh Patil, police constable Jayant Boche, Ganesh Shelke व विलास भोसले यांनी केली.